Sangamner तालुक्यातील अप्पर तहसील आश्वी ऐवजी पठार भागाच्या सोयीसाठी पठार भागातच व्हावे, तर शासनाने घेतलेल्या निर्णयाचा जाहीर निषेध करत प्रांत कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती काल झालेल्या धरणे आंदोलनाची आणि बातमी आहे ती वादाच्या भवारात सापडलेल्या अप्पर तहसील कार्यालयासंदर्भातली. प्रेक्षकांनो, काही दिवसापासून संगमनेर तालुक्यातील आश्वी या गावात अप्पर तहसील कार्यालय होणार असल्याच्या चर्चेला उधाण येत असताना मात्र दुसरीकडे संगमनेरकरांच्या हितासाठी काही आंदोलकांनी प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे आणि त्यामध्ये अप्पर तहसील कार्यालय हे आश्वीऐवजी पठार भागाच्या सोयीसाठी पठार भागातच व्हावा यासाठी धरणे आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनात अप्पर तहसील कार्यालयाशिवाय आणखी देखील काही मुद्दे त्यांनी घेतले आहेत. इतरही काही मागण्या आहेत. मागणीपत्राद्वारे काय त्या मागण्या आहेत त्या देखील जाणून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. या आंदोलकांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे संगमनेर शहराचे माजी शहर प्रमुख अमर कतारी यांनी देखील आपल्या सहकार्यासोबत शिवसैनिकांसोबत या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर इतरही विविध पक्ष संघटनांनी या धरणे आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तर काही तासानंतरच सदरच्या धरणे आंदोलनाची प्रांताधिकारी शैलेश शिंगे यांनी दखल घेत आंदोलकांच्या मागण्या ऐकून निवेदन स्वीकारत धरणे आंदोलन सध्या स्थितीत स्थगित करण्याची विनंती करत आंदोलकाचे म्हणणे वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत पोहोचू असे आश्वासन देत सदरचे आंदोलन हे स्थगित केले आहे. बघूया याबाबत सविस्तर वृत्तांत न्यूज NMPच्या माध्यमातून.
आज जे तुम्ही आंदोलन सुरू केलंय, धरणे आंदोलन, तर नक्की आंदोलनाची भूमिका काय?
एकदम साधी सरळ सोपी भूमिका आहे की आश्वीला अप्पर तहसील कार्यालय करणं किंवा संगमनेरची रेल्वे शिर्डीकडे पळवणं, संगमनेरला जिल्हा व्हावं हे म्हणत असताना अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय शिर्डीत नेऊन पुढे जिल्हा शिर्डीत करण्याचा घाट घालणं, हे सगळं संगमनेरच्या विकासावरती थेट परिणाम करणारं आणि घाला घालणारं आहे. तर या तीनही मुद्द्यांवरती संगमनेरच्या भविष्यासाठी म्हणून, कारण की हे निर्णय आज जर झाले तर भविष्यात संगमनेरचं कधीच न भरून येणार नुकसान होणार आहे. तर या तीनही गोष्टींसाठी आज संगमनेर बचाव कृती समितीच्या वतीनं संगमनेर तालुक्यातील सर्व पक्षातील तुम्हाला आज इथं नेते मंडळी, कार्यकर्ते उपस्थित दिसतील. नेते मंडळीपेक्षा कार्यकर्त्यांचं प्रमाण तुम्हाला जास्त दिसेल. त्याचं मुख्य कारण हे की हे सर्वसामान्य माणसाला भिडणारे, त्याच्या जगण्या मरण्याचे जे रोजचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांशी संबंधित हे आंदोलन आहे. या तीन मुद्द्यांसाठी आज आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत.
एकंदरीत नवीन आमदार निवडून आल्यापासून तालुक्यात पळवापळवी सुरू झाली असं चित्र जणू काही दिसून येत आहे. तर मग या आंदोलनात काँग्रेसवाल्यांनी अजून योगदान द्यावं किंवा ते काय भूमिका घेत आहे किंवा त्यांनी एक नवीन कृती समिती तयार केली, तर याबद्दल आपली काय भूमिका आहे एकंदरीत?
तर तुम्ही सुरुवातीला जे म्हणालात की नवीन आमदार निवडून आल्यापासून तालुक्यातनं पळवापळवी सुरू झाली, तर मी त्याच्याशी सहमत नाही. ती पळवापळवी अगोदरच सुरू झाली असं माझं मत आहे. जोपर्यंत इलेक्शन झाले नव्हते त्याच्या अगोदरच त्यांनी रेल्वे शिर्डीला पळवण्याचं जाहीर केलेलं होतं, अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय तिकडं पळवलं होतं. आणि नवीन आमदार निवडून आल्यानंतर आपल्याला हे असलं काही होणं अपेक्षित नव्हतं, पण तरी आश्वीला अप्पर तहसील कार्यालय जे न्यायचा घाट घातला गेला आहे, तर तो एकदम संगमनेर विरोधी, संगमनेर तोडण्याचा जो डाव आहे ज्याच्यातनं कुणाचे काही राजकीय फायदे असू शकतील, परंतु संगमनेरकर माणसा नागरिकाचे नुकसान करणारी ही गोष्ट आहे. तर सर्वात महत्त्वाचं तुम्ही जे म्हणालात की काँग्रेसवाल्यांनी या आंदोलनाच्या संदर्भातलं काय, तर काँग्रेसचे नेते अजय फटांगरे पठार भागातून येतात, तर पठार भागाचा प्रश्न म्हणून ते तळमळीने येत आहेत, परंतु काँग्रेस पक्ष म्हणून त्यांनी जी काही भूमिका घ्यायला हवी होती या आंदोलनाला इतर पक्षाची लोक जे सहभागी झाले ते सहभागी व्हायला हवं होतं, तर ते न होता श्रेय आपल्याला मिळालं पाहिजे आंदोलनाचं, श्रेय कोणाला जाऊ नये या दृष्टिकोनात काहीतरी वेगळीच कृती समिती तयार केली, तिला काहीतरी अखंड कृती संगमनेर कृती समिती नाव दिलं, आणखी वेगळ्या काहीतरी भानगडी चालू केल्या, सगळी मंडळी काँग्रेसचीच घेतली. नेमकं काय साध्य करायचं आहे? अहो तुम्हाला श्रेय पाहिजे असेल तर तुम्ही या इथं श्रेय घ्या, सगळं करा, फक्त संगमनेरकर माणसाचे प्रश्न सुटले पाहिजे यासाठी आम्ही जमलोय, एकत्र आलोय. आणि अजूनही मी तुमच्या माध्यमातून आव्हान करतो की आमदार बाळासाहेब थोरातांना आम्ही स्वतः सगळे भेटलो होतो कृती समितीचे लोक जाऊन, आणि सर्वांनी आवाहन केलं होतं की वेगळी कृती समिती करू नका, तरी त्यांनी ते केलं. म्हणजे लोकांनी सत्तेतनं तुम्हाला पाय उतार केल्यानंतरही जर तुम्हाला सद्बुद्धी येत नसेल की सगळ्यांना एकत्र घेऊन काहीतरी केलं पाहिजे, मूळ विकासाच्या मुद्द्यांवर प्रश्नावरती भांडलं पाहिजे. तुम्हाला अजूनही जर तुमचं स्वतःचं राजकारण, स्वतःचं श्रेयवाद या सगळ्यात अडकून पडलेले असाल तर तुमच्या भवितव्याचा तुम्हीच विचार करा नक्की काय होईल आणि लोक का आपल्यासोबत राहतील. तर मी आज पुन्हा तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. यानंतर जे मोर्चा प्रस्तावित आहे संगमनेर बचाव कृती समितीच्या वतीनं आज हे प्रातिनिधिक धरणे आंदोलन आपण जरी करत असलो तरी मुख्य आपलं पुढचं मोठं आंदोलन मोर्चा असणार आहे. आपण प्रांत कार्यालयावरती मोठा मोर्चा काढणार आहोत, तर किमान त्या मोर्चात तरी त्यांनी मोठ्या ताकदीनं सामील व्हावं असं मी आवाहन करेल.
धन्यवाद, तुम्ही आंदोलनाबद्दल सगळी काही तुमची भूमिका मांडली. परंतु आत्ताचे जे नवनिर्वाचित आमदार आहेत, संगमनेर जिल्हा व्हावा म्हणून ते अनेक दिवस प्रयत्नशील होते, म्हणजे खरं त्यांच्या राजकारणाला तिथूनच वळण आलं असं म्हणणं देखील वावगं ठरणार नाही. अतिशय शून्यातून उभं राहून आज ते आमदार पदापर्यंत गेलेत, परंतु जे संगमनेरसाठी जो काही हा प्रश्न आहे तर याबद्दल त्यांची भूमिका कशी असावी, सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्ही या भूमिकेबद्दल काय मत व्यक्त करता?
आत्ताच शिवसेना नेते अमर कतारे आपल्यासोबत होते. अमर भाऊंनी सांगितलं की त्यांच्याकडे आपण सांगितलं की आता विखे साहेब महसूल मंत्री जेव्हा झाले तेव्हा की आता काय अडचण आहे, आता जिल्हा केला पाहिजे, आणि स्वतः तर ते आता आमदार झालेत, सरकार त्यांचं आहे, आताही काय अडचण नाही, तर त्यामुळं ते जिल्ह्याबद्दल आता ब्रही काढत नाहीत.
म्हणजे त्यांचं जे काही सगळं चालू होतं ते स्वतःच्या स्वार्थासाठी, राजकारणासाठी चालू होतं काय, असा प्रश्न सर्व संगमनेरकर नागरिकांना पडेल आता येणाऱ्या काळात. आणि त्यांच्या ज्या भूमिका आहेत तर संगमनेरकर नागरिकांसाठी काही स्पष्ट भूमिकाच घ्यायला तयार नाहीत. कृती समितीच्या वतीनं जसं आम्ही बाळासाहेब थोरात साहेबांना भेटलो तसं अमोल खताळ साहेबांनाही भेटलो, त्यांनाही सांगितलं की भाऊ असा असा प्रश्न आहे, आपण ताकदीनं याच्यावरती हाणून पाडलं पाहिजे. तर त्यांनी काही स्पष्ट न भूमिका घेता फक्त आम्ही थांबवलंय आणि शुद्ध खोटं बोलायला शिकलेत. म्हणजे त्यांच्याकडनं हे अपेक्षित नव्हतं की संगमनेरकर नागरिकांची ते दिशाभूल करतायत की नाही नाही ते थांबले. अहो तुमच्या तोंडी म्हणण्याला काय किंमत आहे? जर खरंच थांबले तर कागद दाखवा. जसं सोशल मीडियात तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींचे तुम्ही फोटो टाकता, व्हिडिओ टाकता, तसेच तुम्ही या ज्या पद्धतीनं तुम्ही ते थांबवलं म्हणतायत त्याचा एक कागद टाका. शासनाचा काय निर्णय झालाय की आश्वीचं थांबून ते पठारात आता घारगावला करण्याचं ठरलंय म्हणून, तर आम्ही मान्य करू ना. यापुढं तुम्ही जर आमच्या मागणीला किंवा आमच्या म्हणण्याला विरोध करायचा असेल आणि काही सांगायचं असेल तर असं धडधडीत खोटं न बोलता त्याला पुरावा द्या. मी तुमच्या माध्यमातून अमोल खताळ साहेबांना विनंती करेल की साहेब तुम्ही धडधडीत खोटं बोलणं बंद करा आणि संगमनेरकर नागरिकांना पुरावा द्या की तुम्ही आता ते आश्वी ऐवजी घारगावला स्थलांतरित केलं आहे म्हणून.
याच आंदोलनात आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते. ताई, हे जे काही आंदोलन चालू आहे, कुणी म्हणते संगमनेर तोडण्याचा घाट घातला जातोय, कुणी म्हणते पळवापळवी सुरू झाली, एकंदरीत काय वाटतंय तुम्हाला आणि तुमची भूमिका काय?
हा जो निर्णय अप्पर तहसील कार्यालयाचा झालेला आहे आश्वीमध्ये करण्याचा आणि त्याला जी गावं जोडली गेली त्या गोष्टीला आमचा विरोध आहे. कारण ती गावं जी आहेत ती त्या ठिकाणी जाण्यासाठी त्यांना गैरसोयीची गावं आहेत ती सगळी, आणि जी गावं संगमनेरला यायला अगदी जवळ आहेत, 2-4 किलोमीटर ते तिथे आश्वीला जोडले, म्हणजे अतिशय अविचारी निर्णय आहे. भौगोलिकदृष्ट्या कोणी याचा अभ्यास केला असेल त्याचे खरंच पाय धरले पाहिजेत की कुठला भूगोल तुम्ही त्याच्यात घुसवलेला आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचा आम्ही विरोध ह्यासाठी करतो की ते गैरसोयीचं नागरिकांसाठी, जर राजकीय सोय असेल तर आम्ही त्याच्यावर काही भाष्य करू इच्छित नाही, पण जर ती नागरिकांच्या गैरसोयीचं असेल तर आम्ही बोलणार आहोत. आणि दुसरा जो त्याच्यातला भाग आहे की कित्येक वर्षांची एक प्रलंबित मागणी आहे की पठार भागामध्ये तहसील कार्यालय, अपर तहसील कार्यालय झालं पाहिजे. ह्या निमित्ताने जर तो चान्स मिळत असेल तर पठार भागाचा विचार झाला पाहिजे. त्या सगळ्या लोकांना एकत्रित येऊन कुठे करता येईल त्यांना विचारून करा. आपण लोकशाहीत आहोत, लोकांना विचारायचं तर तुम्ही काम करा, तुम्ही लोकनेते आहात, तुम्ही म्हणजे लोकांचे प्रतिनिधी म्हणून काम करत आहात, तर मला वाटतं लोकांना विचारून ते केलं ते जास्त बरं राहील. पण पहिली जी मागणी आहे ती म्हणजे अप्पर तहसील कार्यालय आश्वी ह्याच्याबद्दलची मागणी आहे. पण ह्याच ठिकाणी मी हेही सांगू इच्छित की आम्ही आश्वीच्या विरोधात नाही आहोत, आश्वी ही आमचा भागच आहे, पण त्या ठिकाणी होत असलेली जी जोडाजोड आहे ती अतिशय अविचारी आहे. त्यामुळे त्या गोष्टीवरती पुनर्विचार झालाच पाहिजे. आणि ज्या प्रकारे आधीचेही वक्ते बोलले की जो निर्णय झाला तेव्हा शासन जो काही निर्णय झाला त्याच्यावरती दस्तखत झालेले होते, आम्ही ते सगळं बघितलं. आता आमदार सांगत आहेत की तो निर्णय मागे झालेला आहे, पण त्याच्याबद्दलचं काही डॉक्युमेंटेशन किंवा गव्हर्नमेंटचं काही काम ते दाखवत नाहीयेत. जर झाला असेल, निर्णय मागे घेतलेला असेल, त्यांनी ते डॉक्युमेंट दाखवावेत आणि मग लोकांच्या विश्वासाबद्दल त्यांनी बोलावं. दुसरा जो मुद्दा ह्याच्यामध्ये आहे त्याच्यामध्ये नाशिक पुणे जी रेल्वे आहे ती संगमनेर मार्गे जावी हा एक प्रस्ताव आधी होता. तो प्रस्ताव बदलून भूसंपादन झालेला असतानाही प्रस्ताव बदलून पुन्हा आता तो शिर्डी करून वळवायचा एक घाट घातला जातोय. माझं म्हणणं हे आहे की नगर जिल्ह्यामध्ये जे 4-5 मुख्य स्टेशन्स आज आहेत, रेल्वे स्टेशन, शिर्डी आहे, श्रीरामपूर आहे, राहुरी वांबोरीजवळ रेल्वे स्टेशन आहे, आपल्या नगरमध्ये रेल्वे स्टेशन आहे, तर मग इथे ऑलरेडी असताना मग संगमनेरचं पुन्हा तिथे शिफ्ट करण्यात काय पॉईंट आहे? त्यासाठी इकडचा जो अकोल्याचा विभाग आहे किंवा डोंगराळ विभाग आहे त्याच्यासाठीही ते सोयीचं राहणार. त्यामुळे तो विचार झाला पाहिजे आणि पुन्हा जो आधीचा प्लॅन आहे तोच झाला पाहिजे, हे आमचा आग्रह आहे. आणि तिसरा म्हणजे संगमनेर जिल्ह्याच्या बाबतीतला जो आग्रह सातत्याने होता त्या मागणीला पण आम्ही इथे जोर देत आहोत. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पण या सगळ्या मागण्यांचा पाठिंबा देत आहोत.
ताई, एक महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न विचारतो. खरं तर मी पहिल्या दिवसापासून बघतोय, सुरुवातीला एक कृती समिती स्थापन झाली, नंतर काय झालं माहीत नाही, अचानक दुसरी कृती समिती रातोरात स्थापन झाली. तर अशी काही गरज होती का, किंवा याच्यात काही श्रेयवादाचा मुद्दा येतोय, किंवा नक्की काय काय डोक्यात सुरू आहे? म्हणजे संगमनेरकरांच्या प्रश्नांपेक्षा राजकारण मोठं आहे की श्रेयवाद मोठा आहे, की याबाबत पुढे चालून काय होईल आणि या संदर्भात आपली काय भूमिका असेल?
नाही, मला असं वाटतं की जी सगळी सुरुवात जी खरं कोणी केली असेल या सगळ्या बाबतीत तर दत्ता ढगे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने मिळून केली आणि आमच्यासारखी माणसं त्याला जोडली गेली. त्यांनी आम्हाला मुद्दा समजावून सांगितला, आम्हाला पटला, लोकांशी बोललो, आम्ही त्याच्यात सामील झालो. जी एक वेगळा ग्रुप उभा राहत होता त्यांच्याशीही ते बोललेले आहेत आणि मोकळेपणाने बोललेले आहेत की वेगळं करण्यापेक्षा, वेगळी चूल मांडण्यापेक्षा आपण एकत्र येऊ, ताकद वाढेल आणि त्याचा पुरेपूर फायदा त्यांनाही होणार आहे जे आत्ता विरोधी पक्षामध्ये आहेत आमच्यासोबत. पण ते न करता एक वेगळं काहीतरी करायचा जो प्रयत्न झाला तो मला वाटतं खेदजनक आहे आणि आपलीच ताकद आपण कुठेतरी पुन्हा विखुरितो आहोत ह्या पद्धतीचं ते, आणि असं राजकारण करत राहिलो तर मग आपल्याला पुढे याचा काहीच फायदा होणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं अजूनही संधी गेलेली नाही, आपण सगळ्यांनी एकत्रितपणे काम करावं, ज्या युवकांनी पुढाकार घेतलाय त्यांना पाठिंबा द्यावा आणि सगळ्यांनी एकत्रितपणे त्याच्यात काम करावं असं माझी भूमिका आहे.
धन्यवाद.